त्या ॲग्रीस्टॅक संदर्भात तुम्ही आम्हाला थोडी डिटेल माहिती देऊ शकता की एक्झॅक्टली काय आहे ॲग्रीस्टॅक आणि शेतकऱ्यांना तो कसा बेनिफिशियल राहणार आहे भारतात जन्मणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपण एक नंबर दिलेला आहे दहा आकडी बरोबर त्याला आधार नंबर आहे म्हणजे तो नंबर म्हणजे ती व्यक्ती युनिक आयडिया युनिक आयडिया सेम टू कन्सेफ या ऍग्रीस्टॅक प्रकल्प मध्ये आहे याच्यामध्ये काय आहे की माझ्या मी एक शेतकरी आहे माझी शेती शिन्नर तालुक्यातल्या दापूरला दोन एकर आहे दोडीला माझी दोन एकर आहे अशी वेगवेगळ्या ठिकाणी माझी शेती आहे पण मी शेतकरी एक आहे तर मी हा शेतकरी म्हणून माझा एक युनिक आयडी असेल ओके त्या युनिक डीला माझी जिथं जिथं शेती आहे त्या शेतीला पण मग एक आय डी देणार मी okay. फार्मर आय डी फार्म आयडी आणि मग त्याच्याही पुढे जाऊन मग असं आहे की हे जेव्हा मला तयार होईल त्यावेळेस मी शेतकऱ्यांना एक प्लॅटफॉर्म देणार मला सात बारा घ्यायचा सा म्हटलं ते ऑनलाईन उतर काढायचं म्हटलं तर ते लवकर मिळत नाही ह्या सिच्युएशनला तुम्हाला काहीही करायची गरज नाही कारण तुमचा ऑलरेडी फार्म आयडी इट्स तुम्ही काय तुम्हाला जस्ट तुमचा फार्म आय डी आणि फार्मर आय डी टाकला की तुम्ही काय लावलेलं आहे ऑलरेडी ला ती सिस्टीमला लोड असणार आहे तुम्ही कुठल्या फार्मवर ती फार्मही लोड असणार आहे ते फार्म दोन एकराचा आहे की वीस एकराचा हे ऑलरेडी डिसाइडेड असणार आहे दुसरं ह्याच्याशी मी आधार लिंक केल्यानंतर मला ते पैसे किती भरायचे आहेत ही सांगायची गरज नाही मला फक्त आधार नंबर टाकला माझ्या अकाउंटमधनं शंभर रुपये माझा विम्याचा रक्कम ही त्याच्यात जाणार आहे मला तेही काही हे गरज नाही मला बँकेत कर्ज प्रकरण करायचं आहे उद्या बँकेवाले हे कागद नाही तुझ्या ना ह्या फाईलमध्ये हे नाही असं म्हणायची गरज नाही त्याला फक्त मी जाणार माझा हा फार्म आयडिया आहे आणि तो फाराम आय डी टाकून बघा तुमच्या सिस्टीमला तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे की यस की नो म्हणायचा आहे इवन गव्हर्नमेंट ही सेट करणार आहे की कांदा पिकासाठी कर्ज देण्यासाठी तुझी लिमिट तीन लाखाची आहे त्याच्या मी तो नाही म्हणणार मी तुला एकच लागली तीन लाखाची लिमिट सेट आहे ना आपोआप ते तुला एका क्लिक ते लोन तुझं मंजूर आहे म्हणजे त्यालाही करायची गरज नाही त्याला तो जमाना गेला तुम्ही सातबाऱ्यासाठी कुठेतर तर शेतू केंद्रावर जा किंवा माझं पिकाची नोंद घेण्यासाठी तलाट्याच्या मागे जा काय न टू डू विथ